लिहायला सांगितल्यानंतर काय मधात काय लिहायचं, सेंटरला काय लिहायचं, डाव्या बाजूला काय लिहायचं, उजव्या बाजूला काय लिहायचं हे कळणार नाही आपल्याला. मार्जिन कशी सोडायची हे समजणार नाही. अवघड गोष्ट आहे. ज्ञान आमचं कमी होत चाललंय, लक्षात आलंय का तुमच्या? मोबाईलमुळे आपण इतके एकलकोंडे होत चाललो की आपल्यातलं ज्ञान कमी होते आहे. थोडस जर गणित सांगितलं नाही, पंचवीस रुपये किलो आंबे पाच किलोचे पैसे किती होतील असं जर विचारलं तर पोरं कॅल्क्युलेटर काढतात. पण पूर्वी पंचवीसचा धडा होता, पंचवीस पाचा सव्वाशे पटकन सांगायचं ते. एवढंच काय, माझ्या बालपणामध्ये आमच्या गुरुजींनी पावकी, निमकी, पाऊनकी, सवाकी, अडीचकी, आउटकी असे धडे होते. तीस दहा तीनशे उजळणी तर होतीच, त्यात काही वादच नाही. पण पावकी एक पाव पाव, दोन पाव अर्धा, तीन पाव पाऊन, चार पाव एक, पाच पाव सव्वा, सहा पाव दीड, असं असं धडा होता. त्याच्यामुळे काय व्हायचं की सव्वा रुपये किलो असेल तर तुम्हाला पटकन हिशोब करायचा, तोंडी हिशोब लगेच. आज कुठं राहिले कॅल्क्युलेटरच, त्याच्याच मागे लागलो आपण. अवघड गोष्ट आहे. आजही मारवाडी बघा तुम्ही, हा तुम्ही जर सामानाला गेला, लंबी लचकी आली असती ना, त्याचे दहा दहा बारा बारा वर्षाचे पोर असे बसते असं करत खाली लिहितो, कॅल्क्युलेटरचा वापर करत नाही. पहिले हाताने लिहितं, डोक्यामध्ये फिट्ट आकडे. आलं का लक्षात? ते टॅलेंट असतं. आमच्याकडे कुठे टॅलेंट? टॅलेंटच नाहीये आमच्याकडे. पॅरेग्राफच्या पॅरेग्राफ पाठ होते लोकांच्या. आम्ही बघतो, मी एक एकच प्याला नावाचं नाटक वाचलं, त्याच्यामध्ये भाऊ पॅरेग्राफ इतके मोठे आहेत, दम एका दमात जर समजा फुल स्टॉप आहे तिथंच थांबायचं असेल तर फार अवघड आहे ते वाचणं. राम गणेश गडकरींनी लिहिलेलं एकच प्याला सुंदर आहे, वाचा वाचा, लक्षात घ्या. नका वाचू धर्मग्रंथ, तुम्हाला नाही आवडत नका वाचू, पण इतर पुस्तक वाचा, कथा वाचा, कादंबऱ्या वाचा, वाचा रे बाबा. तुम्हाला कल्पना आहे, ज्यांनी मृत्युंजय नावाचा ग्रंथ लिहिला, कादंबरी लिहिली, शिवाजी सावंत, आज त्याच्या कादंबरीचे भारतामध्ये सगळ्या राज्यामध्ये त्याचे ट्रान्सलेट होत आहेत, सगळ्या राज्यामध्ये. तेलुगूमध्ये आहे भाषे, तेलुगू भाषेमध्ये, कर्नाटकी, तमिळी, गुजराती, हिंदी, पंजाबी, उडिया, सगळ्या भारतातल्या सगळ्या भाषेमध्ये त्याचे भाषांतर झाले. किती आवड असेल त्या गोष्टीची. लोकांना वाटलं नाही आपल्या राज्यातल्या लोकांना ही कादंबरी कळली पाहिजे, आपल्या राज्यातल्या लोकांनी, मुलांनी हे वाचली पाहिजे, मुलींनी वाचली पाहिजे. आम्हाला असं वाटतच नाही. वाचन संस्कृती बंद. एक लक्षात ठेवा, डोकं मोठं करायचं असेल तर तुम्हाला वाचावं लागतं, वाचावं लागतं. हिंदी साहित्य मी खूप वाचलं, उपन्यास किती वाचले असतील कल्पना करा. मला फार नाद होता उपन्यास वाचायचा. तीन हजार उपन्यास वाचलेत मी, तीन हजार तीन हजार उपन्यास वाचले. मराठी साहित्य भेटत नव्हतं, पण हिंदी साहित्य मिळायचं. याचं कारण ते कमी किमतीमध्ये छापलं जायचं, लाखो प्रती निघायच्या, त्याच्यामुळे त्याची किंमत कमी असायची आणि ते कुठेही मिळायचं उपलब्ध, त्याच्यामुळे ते वाचल्या जायचे. ज्या ठिकाणी मी होतो तिथे लायब्ररी नव्हती, त्याच्यामुळे वाचन मिळत नव्हतं. आज तुमच्याकडे मोबाईल आहे, त्याच्यात फुकट तुम्हाला वाचायला मिळतंय. मायबापू वाचा, मोबाईल वापरू नका असं अजिबात म्हणणार नाही मी, अजिबात म्हणणार नाही. आणि मी जर म्हटलं तुम्हाला वापरू नका तर तुम्ही माझं ऐकणार नाही, त्याच्यापेक्षा ते म्हणणारच नाही मी. पण एक काम करा, त्याच्यामध्ये जे येत आहे ना वाचण्याचं, जे वाचण्यासाठी त्याचा उपयोग करा, वाचण्यासाठी. लक्षात घ्या, एक नवीन माणूस आहे, मी पुन्हा तुम्ही म्हणसाल तुम्ही बीजेपीचे प्रवक्ते आहे का काय, आवड गोष्ट असते काही काही. सुधांशु त्रिवेदी या माणसाला तुम्ही अभ्यासा, तुफान ज्ञानी माणूस आहे, काय साठा आहे त्याच्यामध्ये. त्याचं डोकं म्हणजे गुगलच आहे. गुगलवर सर्च करायला वेळ लागतो, इतक्या जलद गतीनं तो प्रश्नाचे उत्तर देतो, इतक्या जलद गतीनं. कुठून एवढं जमा झालं? अभ्यास. लक्षात ठेवा, अभ्यासाशिवाय नाही, अभ्यास आहे. आणि म्हणून फार महत्वाची गोष्ट आहे ज्ञान. आमच्यामध्ये ज्ञान संपादन आम्ही केलं पाहिजे. आणि कुठूनही करा, कोणाकडे करा. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी ते इतकं सांगितलेलं आहे की ते म्हणाले तुम्हाला संदेह त्रुटी करायची आहे, चिंतन करायचंय, तर एखादी वारांगणा असेल आणि तिला जर ज्ञान येत असेल तिच्याकडे जा, तिला विचारा, तिला सुद्धा विचारा, अडचण नाही. तेवढ्या पुरतं तिच्याकडे जा, तिला विचारून घ्या.
कुणीही गुरु करता येतं मायबाप. हो, दत्तात्रय प्रभूंनी दाखवलं आपल्याला चोवीस गुरुच्या माध्यमातून. खरंच गुरु करायची गरज आहे का दत्तात्रय प्रभूंना? हा, विचार करा, सर्वज्ञ असलेला भगवंत, त्याला गरज आहे का ते गुरु गुरु करण्याची गरज नाही. गुरुला मोठं केलंय त्यांनी, नाही का? बरं, गुरु तर काय, पृथ्वी गुरु, अजगर गुरु नाही, एवढंच काय म्हटली एक पिंगळा नावाची वेशातली गुरु, कमाल आहे ना, तिला गुरु केला. कसं केला? फार सुंदर त्याचे छोटी छोटी अगदी छोटी कथा आहे, ती सांगतो तुम्हाला. ती रात्री नटायची थटायची, तोंडाला अगदी वेगवेगळ्या प्रकारचे लोशन लावून बसायची दारामध्ये आणि तिच्या ग्राहकाची वाट बघायची. एक दिवस असा उगवला की तिच्या समोरून ग्राहकच जायला तयार नाही, ग्राहकच जायला तयार नाही. एक गाढव आलं, फुरफुरलं, हिला वाटलं घोडच आहे, कोणतरी माणूस आला आला असेल, ग्राहक आलं असं म्हणून ती दारात आली. बघितलं तर गाढव होतं, हाकललं गाढवाला, गाढव निघून गेलं, ओरडत भुंकत. कुत्रा आलं, कुत्र खडबड खडबड केली, तिला वाटलं कोणीतरी माणूसच आला. उत्तर रात्र लागली, उत्तर रात्र म्हणजे दोन अडीचचा वेळ असेल, आणि दोन अडीचच्या दरम्यान तिला असं वाटलं, देवा भगवंता, अरे मी सडक्या देहाची इच्छा करते, ज्याने मला काहीच प्राप्त होणार नाहीये. लोभापायी, धनापायी, पैशासाठी मी याची एवढी आतुरतेनं वाट पाहते, इतकी वाट जर मी भगवंताची पाहिली असती तर मला देव प्राप्त झाला असता. आणि त्या दिवशी दिवशी दिवसापासून तिने भगवंताचं नामचिंतन करायला सुरुवात केली. देव म्हणतात अशी निर्णय क्षमता असायला पाहिजे, त्याला गुरु करा. हा अर्थ आहे तो. कुणाकडूनही शिकता येतं मायबाप. आपल्याला असं वाटतं की फार म्हणजे आपणच खूप मोठे ज्ञानी आहेत का, आपल्याला लय ज्ञान आहे असं वाटतं का? एक माझ्यासारखा महापंडित, जास्तीचा हुशार, ग्रंथ गाडीमध्ये भरले आणि चालला, रस्त्याने चालला. आमचा साधा शेतकरी मोठ हाकत होता, मोठ, त्या जुन्या काळामध्ये मोठी होत्या. मग मोठ हाकत होता तर हा जाऊन बसला तिथे पाणी पिण्यासाठी. आणि आपली गाडी सोडली, बैलगाडी, त्याच्यामध्ये ते ग्रंथ, पाणी वगैरे पिला. तर शेतकरी दादाने विचारलं, म्हणे दादा काय याच्यामध्ये? अरे तुला काय कळतं रे म्हणे, येड्या निरीक्षर कुठले, समजत नाही काही नाही, अडाणी माणूस. हे हो बाबा मी अडाणी, मला काही कळत नाही. मग काय याच्यात काय आहे? तो म्हणे ग्रंथ आहे त्याच्या. म्हणजे ग्रंथ म्हणजे काय? अरे म्हणे जगातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्या ग्रंथामध्ये आहे. असं सगळ्या प्रश्न, हो म्हणे सगळ्या प्रश्नांची, कुठलंही ज्ञान याच्यामध्ये आहे. अरे वा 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 वा, आनंदाची गोष्ट आहे.
शेतकरी माणूस, लक्षात ठेवा, कोणाच्या नादी नाही लागलं पाहिजे, येडं नाही समजलं पाहिजे कोणाला. प्रत्येक माणूस आपापल्या ठिकाणी योग्य असतो, तो शहाणा असतो, कोणाला मूर्ख समजू नये माणसानं. हा मोठ हाकलत होता, झाड समस्तपैकी उगवलेले भोवताल त्या विहिरीच्या. मोठ वर आली, पाणी त्या हौदामध्ये पडलं, थारोळं म्हणतात त्याला. आता ते शब्द सुद्धा राहणार नाही कोणाच्या लक्षामध्ये, त्याला थारोळं म्हणतात, त्याच्यात पाणी पडतं ते. हा, आणि ते पाणी दांडाला व्हायला लागलं. उंबराचं झाड होतं, त्याचं उंबर पटकन पडलं पाण्यामध्ये. जसं पडलं, आता वाहत पाणी, ते व्हायला लागलं. शेतकऱ्याला लगेच जुळलं, हे म्हणे पटकन पडलं बुडकून वाहिलं, काय तर सांग. ते म्हणे काय? म्हणजे पटकन पडलं बुडकून वाहिलं, काय सांग. त्यानं काढले ग्रंथ, पाहायला गेलं, पटकन पडलं बुडकून वाहिलं, पटकन पडलं बुडकून, त्यात काय सापडणार आहे? अर्धे ग्रंथ चाळले, दिवस मावळला, दिशेना. काय दिवस मावळला, ठेवा झाकून, चला म्हणे घरी आराम करा, जेवण खाऊन करा माझ्या घरी. घरी गेलं, त्याला जेव खाऊ घातलं मस्तपैकी. दुसऱ्या दिवशी ते आलं पुन्हा तिथे शेतामध्ये, पुन्हा दिवसभर झाडाखाली बसलं, पटकन पडलं बुडकून वाहिलं, पटकन पडलं बुडकून वाहिलं, काय सापडलं ना ते, सापडलं ना. सगळे ग्रंथ संध्याकाळपर्यंत तपासले, म्हणलं गड्या हे कशातच सापडलं ना म्हणे, हे नेमकं कोण्या ग्रंथात आहे, कोण्या गाथ्यात आहे? त्यांनी सांगितलं गाथ्या बिथ्यात नाही, हे माझ्या माथ्यात आहे. माथ्यात? हा म्हणे सांग बरं. म्हणे उंबर पटकन पडलं आणि बुडकून वाहिलं, काय उपयोग आहे का त्या ग्रंथाचा? लागला का पोरांना? नाही ना? हा मग ठीक, लागलं नसेल तर ठीक. पटकन पडलं बुडकून वाहिलं, काय उपयोग आहे मला सांगा? त्या वाक्याचा अर्थ काय आहे? काहीच नाही ना. पण त्यानं प्रश्न विचारला, त्याचं उत्तर याच्यामध्ये सापडणार आहे का? नाही, सापडणारच नाही. आलं का लक्षात? बऱ्याच वेळा आपल्याकडे अज्ञान जे असतं आणि ते अज्ञान आपण साठवून ठेवतो. कीर्तन करायला मी फिरत असतो, एका गावात गेलो, कीर्तन संपलं आणि मग आता एस टीनं वगैरे जायचो पहिले, आता जाणं होत नाही. थांबलो एका गावामध्ये मुक्कामी, तर तिथं भजन सुरू झालं, जागर सुरू झाली. मग जागर सुरू असताना तिथे एक ते अवधूती भजनावाले होते, त्याने भजन म्हणलं. भजन असं होतं की त्या भजनाचे काने कोपरे घासले होते.
आणि भजन सुरू झालं. हिरण कासवाच्या पोटी प्रल्हाद कसा जन्मला, प्रल्हाद कसा जन्मला. मी ऐकू राहिलो लक्ष देऊन, हिरण आणि कासव आणि यांच्या पोटी प्रल्हाद कस काय जन्माला आला बा? काय कोड आहे म्हणलं, हे कोड्यामध्ये गोष्ट आहे काहीतरी नाही का, काय असेल माहित नाही. भजन संपलं, माझं कुतूहल जागा झालं, मी उठलो, झोप काही लागली नाही, त्यांच्याकडे गेलो, म्हणलं दादा हे भजन याचा अर्थ काय? ते म्हणे काय नाही, म्हणे हिरण आणि कासव यांच्या पोटी प्रल्हाद कस काय जन्माला आला बा? ते म्हणे काय की बा आम्हाला नाही माहिती. म्हणजे किती वर्ष झाले भजन म्हणता? म्हणजे एकवीस वर्ष झाले भजन म्हणतो. एकवीस वर्षापासून हे भजन म्हणता आणि तुम्हाला माहित नाही? म्हणे नाही. माझे डोकं पागल झालं, झोप काही लागे ना. हिरण आणि कासव यांच्या पोटी प्रल्हाद जन्माला कसा आला? आता बापाकडून पोराचा काही पत्ता लागे ना, म्हणलं पोराकडून बापाचा पत्ता पाहू, नाही का? उलट जाऊ. प्रल्हादाच्या बापाचं नाव काय? हिरण्यकश्यपू. काय नाव? हिरण्यकश्यपू. आता हिरण्यकश्यपू याचं झालं हिरण कासव. काने कोपरे घासले की नाही, काय कळण माणसाला? बरं मग इतक्या दिवस ते ऐकून उपयोग होय का? नाही. तसं भगवद्गीतेमध्ये आपण पंधरा वाट्या जवळजवळ येतो, म्हणजे शंभर टक्के लोकांना येतो नाही का? शंभर टक्के जवळजवळ, म्हणजे नाही म्हणायला दोन चार टक्के नसेल येत, पण पंधरा वाट्या जवळजवळ सगळ्यांना येतो. आता त्याच्यामध्ये श्लोकामध्ये आलेला आहे, ऊर्ध्वमूलमदशाखो मश्वत्थं प्राहुरव्ययं छंदांसी यस्य पर्णानि यस्तं वेद सवेदवित् अधश्चोर्ध्वं प्रसृता स्तस्य शाखा. आता इथे प्रसृता असा शब्द आहे. प्रसृता म्हणजे पसरलेल्या असा अर्थ आहे, खाली वरी पसरलेल्या त्याच्या शाखा आहेत. बरेच लोक काय म्हणतात, बरोबर आहे, काय म्हणतात? अधश्चोर्ध्वं प्रसूता. प्रसूता म्हणजे काय? बोला पटपट, अर्थ माहिती का? प्रसूता म्हणजे बाळांतील स्त्री. आणि तिथे काय म्हणायचंय त्यांना? प्रसृता म्हणजे पसरलेल्या. केवढा गोंधळ आहे. अरे पाठ करताना चांगलं करा माय बाप हो, लक्षात घ्या. गुरुकडून व्यवस्थित ऐकून घ्या आणि त्याचा अर्थ त्या गुरुला विचारा, विचारा. सत्यनारायण करताना हरकत नाही, करा, माझं काही म्हणणं नाही, करणाऱ्या माणसाला माझं काही म्हणणं नाही, नको करू बा कशाला म्हणायचं, आपलं काय घेणं नाही. पण तो म्हणतो मामा आत्मना डोळ्यात पाणी लावा, काय भानगडी? त्याला विचार ना, मम काय आत्मन काय, विचारा ना त्याला. तो म्हणायला लागला तुम्ही म्हणता, पण डोळ्याला पाणी लावलं काय भानगडी? माहिती तुम्हाला? अर्थ माहितीये का?
झोप येऊ नये म्हणून डोळ्याला पाणी, जांभळी नाही आली पाहिजे, त्याचं ती पूजा चालू आहे तोपर्यंत जांभळी नाही आली पाहिजे, म्हणून तो म्हणतो डोळ्याला पाणी लावा. आणि तेवढंच आपल्याला कळतो, आपण उचलून डोळ्याला पाणी लावा. ती काही विधी नाही. आलं का लक्षात? लावलंच पाहिजे असं काही नाही, कळलं पाहिजे हो. नाही बाबा, अनेक अंधश्रद्धा आपल्यामध्ये आहेत, अनेक आहेत. आणि तुम्हाला सांगतो, महानुभाव पंथात अंधश्रद्धा अजिबात नाही. पण आता मानवा पंथात सुद्धा अंधश्रद्धा सुरू झाली, येण्यासारखे कामं सुरू झाले. पंचावतार उपार करू नका असं माझं म्हणणं आहे, करा, जरूर करा, पण पहाटे तीन वाजता उठा आणि तिथून स्वयंपाक सुरू करा. आलं का लक्षात? करायचं असेल तो रात्री करून नाही. आणि पदार्थ हॉटेलवरून आणून देवाला जाऊन टाकू नका. काय पदार्थ भले तुमचे लाडू महादाईसा सारखे झाले तरी चालेल. कळते ना महादाईसाचे लाडू नाही का? पक्के बनले होते. हम्म पाक ठेवला मस्तपैकी, पीठ भाजलं आणि गेली भिक्षेला. भिक्षेहून आली, चाचणी झाली कडक, दिलं पीठ टाकून त्याच्यात, हलवलं ते झालं बरं निब्बर, ताटात वाढलं होते काही फुटे ना, असं फोडून द्यावं असं वाटलं पाहिजे, झालं ते काही फुटे ना, शेवटी बत्त्यात फोडला. देव म्हणला वा अरे वा सुगरण बाई, लाडू असे लय सुगरण बाया पाहिल्या म्हणे. सुगरण म्हणजे चांगला स्वयंपाक करणारी, पण अशी सुगरण बाई नाही पाहिली. स्वामी चक्रधर महाराज म्हणतात. काय झालं बाई? म्हणे तेव्हा त्याचं असं झालं, मी म्हणे स्वयंपाक करायला इथं ठेवले म्हणे, ते लाडू करायला बसले आणि भिक्षेची वेळ झाली, भिक्षेला गेले. देव म्हणतात लय सुगरण बाया पाहिल्या, पण स्वयंपाक करता करता भिक्षेला जाणारी बाई सुगरण बाई मी नाही पाहिली म्हणले. होऊ द्या असं, हरकत नाही, पण तसंच करा आणि देवाला वाढा. अरे त्याच्यात तुमचे कष्ट आले पाहिजे उपहार दाखवताना. हॉटेलमधले पदार्थ तर लाखो आणता हो तुम्ही, तुमच्याकडे पैसे भरपूर झाले आता. आलं का लक्षात? कष्ट करा, देवाला कष्टाचं पाहिजे. सुदामाचे पोहे देवानं स्वीकार केले, विदुराच्या कन्या नाही, आपल्या याच्या काय म्हणतात त्या दुर्योधनाच्या जेवण नाही भगवंतानं केलं. आलं का लक्षात? आमची गोष्ट आहे, श्रीमंत असेल तर गरीब, गरीबाचं नको बा, श्रीमंताचं देवापाशी नाही काही. भगवंत लक्षात घ्या, हे आम्हाला कळलं पाहिजे. आणि महानुभाव असो की वारकरी असो, कोणी असो, कुठल्याही धर्माचा माणूस असो, त्यांनी त्याच्या धर्माविषयी कट्टरता बाळगलीच पाहिजे, बाळगलीच पाहिजे. फार महत्वाची गोष्ट आहे. नवमीला आपण गावातून बाहेर आलंच पाहिजे. आपला बाप आलाय ना, आपला देव आलाय ना, आपण का नको? आपणही आलं पाहिजे. विचार करा. आणि मग किती चांगली गोष्ट आहे, आपले देव घेऊन जायचे, डब्बे घेऊन जायचे, नाही का? आणि मस्तपैकी राहणार जायचे. ते लोकांचा तसं सध्या चाललं, काय म्हणतात त्याला, गेट टुगेदर. मित्रमंडळी सगळे जमा होतात, गेट टुगेदर नाव आहे त्याला. आणि त्या म्हाताऱ्या माणसाला बिचाऱ्याला काही कळणार नाही, पण तरुण लेकरं त्यांना माहिती बरोबर गेट टुगेदर काय भानगड आहे. आणि मग ते सगळेजण एकत्रित होतात, मस्तपैकी हाऊस मौज करतात, गाणे गातात, तिथं भेंड्या खेळतात, काय माग मागच्या गप्पा करतात आणि मग येतात. तसं गेट टुगेदरच आहे हे आपलं. आणि किती छान आहे मला सांगा बरं तुम्ही. आता कदाचित तुम्ही पुढे कधी कार्यक्रम असेल तेव्हाच तुम्ही एकामेकाला भेटणार, बरोबर आहे? असं गावात जाऊन तुम्ही कोणाच्या घरी असाल का, काय चाललं काकू, एवढं रिकम कोणी आहे का? रिकम कोणी नाही. इतकं इथे या, लक्षात घ्या, एकामेकाला दंडवत होतो, साधकाची भेट होते, वासनिकांची भेट होते, साधूची भेट होते, प्रसाद वंदन करायला मिळतं. आता बाबांनी मग प्रसादाची लीळा सांगितली, एवढे सुंदर असे प्रसाद आपल्याला वंदन करायला मिळतात. ज्या प्रसादामध्ये परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू गोविंद प्रभू बाबा यांचा संबंध आहे, ते प्रसाद, ते विशेष आपल्याला वंदन करायला मिळतात. आता इतकी चांगले चांगले विशेष आहेत इथे पाहिजे. इकडे क्षेत्रखानचा विशेष, सुंदर विशेष, अप्रतिम विशेष. इकडे एक मूर्त आहे, भोगरामची मूर्त जुनी. इकडे एक एक क्षमन आहे भोगरामचं, फार सुंदर आहे. असे काही काही जुने विशेष आपल्याला नमस्कार करायला. एक विशेष तर असा दिसला, इतका चोपडा आहे, मी तर म्हणतो कमीत कमी पाच दहा पिढ्याचा असेल, कारण त्याची सेवा भरपूर झालेली दिसते त्या घरामध्ये, त्या देवाची. जास्त चोपडा आहे बा, इकडे आहे भाव आहे शून्यस्थळीचा विशेष का दत्तात्रय प्रभूचा, तर तो फार चोपडा झालेला आहे. आपल्याला सगळं वंदन करायला मिळतं, आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी पाहायला मिळतात, ऐकायला मिळतात, आणि आपल्या लेकराला सुद्धा आपण घेऊन आलो पाहिजे. कळलं ना धिगाणा, हरकत नाही, लेकरं धिगाणाच करणार आहेत नाही का? ऐकू वाटलं तेवढं ऐकतील, नाही ऐकू वाटलं तेवढं नाही ऐकणार, पण त्यांच्या कानावर तर पडेल, त्यांना एक वेगळं तर वाटेल, आपण गेलो होतो बा दत्त मंदिरावरती गेलतो, खूप मजा आली, खूप खेळलो, खूप जेवण केलं, तिथं काहीतरी चालू होतं, एक बाबा आला तिकडं, कोणी कोणीतरी येळा तो बडबड करत होता, असे म्हणून त्यांना हरकत नाही, पण त्याला बरं तर वाटेल ना थोडस.
आहे की नाही? म्हणून लक्षात ठेवा, ज्ञानम प्रधानम न तू कर्महीनम. ज्ञान प्रधान आहे पण कर्मही तितकंच महत्वाचं आहे. कर्म प्रधानम न तू बुद्धिहीनम. कर्म प्रधान आहे पण तो बुद्धिहीन माणसाचं कर्म कामाचं नाही. वेड्या माणसाचं कर्म वेड्यामध्ये गणल्या जातं. लक्षात? आणि आपलं हेच झालेलं आहे. नियोजनबद्ध जर कर्म केलं तर ते वाया जात नाही. आलं का लक्षात? आमच्याकडे नियोजन नाही मायबापो, नियोजन नाही, अजिबात नियोजन नाही. आणि त्याच्यामुळे आमची फजिती आहे. शेतकरी माणसं आहेत आम्ही, कष्टकरी माणसं आहेत, नाही का? आम्ही कृषी कर्म करणारे माणसं, आम्ही गोपालन करणारे माणसं, राबराब राबणारे माणसं, नाही का? हे करत असताना थकून जातो आपण कष्ट करून. पण याच्यामध्ये शेतकऱ्यासारखा पुण्यवान माणूस जगात कुणीच नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. आलं का लक्षात? ज्याच्याकडे शेती आहे, जो शेती करतो, नुसती शेती असून नाही बरं का करतो, त्याच्यासारखा पुण्यवान कुणीच नाही, कुणीच नाही. तुम्ही सांग कस काय बाबा, तोच एक इमानदारीचा धंदा राहिलाय. आलं का लक्षात? बाकीच्या कुठल्याच व्यवसायामध्ये इमानदारी नाही. व्यव खोटं बोलावंच लागतं, पण शेतकऱ्याला तो प्रश्नच येत नाही. आलं का लक्षात? आणि किती कष्ट पडू द्या हो, किती कष्ट पडू द्या, फायदा हो न हो, शेतकरी पुन्हा पेरणी करतो. शेतकरी आपला माल मार्केटमध्ये विकत असेल तर तुम्ही म्हणसाल की त्याचा माल आम्ही विकत घेतला, पण एक लक्षात ठेवा भल्या माणसो, त्यांनी पिकवलेला माल जर तुम्हाला विकलाच नाही, तुम्ही काय करणार आहात? त्याचे उपकार आहे आपल्यावर, फार उपकार आहे. आता तुम्ही बघितलं असेल, नद्या वाहल्या आणि लोकांच्या पाच पाच सात सात फूट जमिनी पुऱ्या खरडून गेल्या, जमीनच राहिली नाही. किती अवघड गोष्ट आहे, नाही? बरं काय करल तो शेतकरी? त्यानं माती विकली, दगड विकले, नाही, पाणी विकलं, पुरतच नाही बिचाऱ्याला, काय करता? बरं त्यांच्या सवयी बी खूप अवघड आहेत. शेतकऱ्याकडे नियोजन नाही, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. दुसरी महत्वाची गोष्ट, शेतकऱ्यांनी आपला माल आपल्याच माणसाला दिला पाहिजे. शेतकरी या देशामध्ये जेव्हा व्यापारी बनेल त्याच वेळेला या देशातल्या शेतकऱ्याचं भलं होईल, तोपर्यंत होणार नाही.
देव येऊ द्या नाही तर कोणी येऊ द्या, आलं का लक्षात? कोणीच करणार नाही, कोणतंच सरकार करू शकत नाही. यांना नावं ठेवा त्यांना नावं ठेवा, तुम्ही काहीच म्हणू नका. शेतकऱ्यांचं भलं व्हायचं असेल ना, शेतकऱ्यांमध्ये एकजूट पाहिजे, आमच्यामध्ये एकजूट पाहिजे, त्यासाठी आम्हाला ज्ञान पाहिजे. कर्म तर आम्ही प्रचंड करतो, पण आमच्याकडे ज्ञान नाहीये, ज्ञान नाही आमच्याकडे. आमचा माल कसा टिकवायचा, बाजारामध्ये कसा न्यायचा, पिकवायचं ज्ञान आम्हाला आहे, परंतु विकायचं ज्ञान आम्हाला नाही आहे. बाजारपेठ कशी मिळवायची हे ज्ञान आम्हाला नाही आहे, लक्षात ठेवा. हे सामान्य सामान्य ज्ञान आम्हाला नाही आहे, बाकीचं ज्ञान आपल्याला कुठून राहणार आहे मायबापो. आणि एक सांगतो अजून पुन्हा दुसरी गोष्ट महत्वाची, ज्याच्याकडे जमीन आहे त्यांना हात जोडून विनंती करतो, फुटभर जमीन विकू नका, तुमच्या पाया पडून सांगतो. भविष्यात जमिनीला प्रचंड भाव येणार आहे, प्रचंड किंमत येणार आहे, लक्षात ठेवा. काही झालं, तुमच्या आज्या पंजानं तुमची जमीन ती ठेवली, तुमच्यापर्यंत आणली, तुम्ही सुद्धा विकू नका. करोड रुपये आले दोन करोड रुपये आले म्हणून तुम्ही विकसान, विकू नका, विकू नका, लक्षात ठेवा. तीच तुम्हाला समृद्ध करून जाणार आहे, हे आम्हाला कळलं पाहिजे. दोनच गोष्टी आहेत बरं का, लक्षात ठेवा. त्यांच्या किमती वाढतायत. व्यापारी लोक पाहिजे माणसांना, एक सोनं आणि दुसरं जमीन. एक सोनं आणि दुसरं काय? जमीन. दोनच गोष्टी आहेत. बाकी तुम्ही किती इन्व्हेस्टमेंट करा कुठे वाढत नाही. त्याचं ज्ञान आम्हाला कळलं पाहिजे मायबाप. म्हणजे आम्हाला जर श्रीमंत व्हायचं असेल, श्रीमंत व्हावं असं प्रत्येकाला वाटतं, पण लक्षात ठेवा त्याची लक्षणं आहेत. श्रीमंत व्हायचं असेल तर सकाळी पहाटे उठावं लागेल, लवकर उठावं लागेल, काम करावं लागेल, रिकाम्या गप्पा मारता कामा नये, कुठलं तरी काम करावं लागेल. आज एक रुपयाचा फायदा आहे, पंचवीस वर्षानंतर पंचवीस लाखाचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. सातत्य टिकून ठेवा, जे करताय ते टिकून ठेवा. म्हणून कर्म प्रधानम न तु बुद्धिहीनम. कर्म जरूर तुम्ही करता, पण तुम्ही बुद्धिहीनतेनं कर्म करायला लागले आणि म्हणून वाटोळ होतंय. तर बुद्धी जाग्यावर ठेवा, विचार करून कर्म करा, ज्ञानयुक्त कर्म करा. हे केल्यानंतर आपल्याला फायदा झाला पाहिजे याचा विचार करा. मला एक सांगा, तुरी तुम्ही करता की नाही? तुरी तुम्ही पेरल्या, मग तुरीची डाळ तुम्ही का करत नाही? तुरी व्यापाऱ्याला का विकता? डायरेक्ट आता डाळ करून मिळते ना, तुम्ही जा ना मिलवर, डाळ करून आणा, पोत्यात भरा आणि डाळ विका. सोपी गोष्ट आहे की नाही? आता तर त्याला किंमत येईल की नाही? थोडी राहील तुमच्याकडे डाळ, असू द्या.
याला विचारा, त्याला विचारा, आमची घरगुती डाळ आहे, ओरिजिनल आहे. लोक म्हणतात अरे वा चांगली गोष्ट आहे, घेतात लोक. तुम्ही मार्केटिंग करा. बरं, आज मोबाईल आहे तुमच्याकडे, मोबाईलवर टाका आमच्याकडे अगदी स्वच्छ सुंदर आणि गावरान पद्धतीनं बनवलेली डाळ आमच्याकडे आहे, कुणाला पाहिजे असेल तर त्यांनी घ्यावं. युट्यूबला टाका, इंस्टाग्रामला टाका, व्हॉट्सअपला टाका, करा त्याचा उपयोग, करा उपयोग. काही तरुण करताय त्या गोष्टीचा, त्याचा उपयोग करताय, फायदा होतो. तुम्हाला सांगू अजून अनेक गोष्टी आहेत. शेवगा माहिती आहे का? शेवगा, शेवग्याची भाजी खाल्ली तुम्ही? तुमच्याकडे मुंगणीच्या शेंगा म्हणतात. हा, शेवग्याचा पाला काय किमतीचा आहे माहिती आहे? शेवग्याच्या पाल्याची किंमत माहिती आहे कोणाला? कोणाला माहिती आहे? दोन हजार रुपये किलो आहे. किती? हा, म्हणजे इथे नाही पण तिथे. तुमच्याकडून कमीत कमी किती नाही म्हणलं तरी दोनशे रुपये किलो तर जाईल तो पाला. विचार करा, जो गळून जाणार आहे तो, कारण त्याच्या माध्यमातून जे अपचन होतं ना, तर त्याच्यावरचे जे पावडर बनवतात ते सगळं पावडर त्याचं असतं. कशाचं? शेवग्याच्या पाल्याचं. कळलं पाहिजे आम्हाला. आमच्याच घरी बऱ्याच गोष्टी आहेत आम्हाला माहित नाही, आम्हाला कल्पना नाही या गोष्टींची. अजून सांगू, तुमच्याकडे संत्रा आहे, संत्रा, संत्र्याचे बगीचे भरपूर आहेत तुमच्याकडे. संत्र्याचे टरफल आहेत ना, तुमच्याकडे शेती असेल तर टरफल काढा बाहेर, बाजूला काढा, जा शेतामध्ये, तुमच्या घरी शेत आहे, जा थोडस फिरा, फिरणंही होतं, घाम बी गळतो मस्तपैकी. त्याचे टरफल आहेत ते बाजूला काढा, त्याची पावडर करा आणि ती पावडर विका मार्केटमध्ये. आयुर्वेदाच्या दुकानात जाऊन विका, त्यांना सांगायचं ही पावडर आहे माझ्याकडे आहे, विका. नसल तर तुम्ही पुड्या बनवा आणि तुम्ही त्या पुड्या विका महिलांना. त्यांना सांगा रात्री दुधामध्ये पावडर लावा, उद्या तुमचा चेहरा फ्रेश होतो. हसू नका, खरी गोष्ट.